खरं तर आरोग्य यंत्रणा ही सर्वात जास्त महत्त्वाची समजली जाते. जनतेचं आरोग्य सक्षम ठेवण्यासाठी सरकारी आरोग्य योजना उभारली गेली. येथे माफक दरामध्ये रुग्णांना उपचार, रुग्णांना चांगल्या प्रकारचे औषध उपचार करणं हे खरं तर सरकारी दवाखान्यांचं महत्त्वाचं काम केलं जातं. पण सध्या यात सरकारी आरोग्य यंत्रणेला दोन वर्षांचा रुग्ण कल्याण निधी उपलब्ध नाहीये. यामुळे आरोग्य यंत्रणेला रोजचं दैनंदिन कामकाज करणं देखील आता अवघड झालंय आणि ती खरं तर महत्त्वाचा समजला जातो. सध्या कराडची आरोग्य योजना निधी नसताना देखील सुरळीतपणे काम करताना दिसत आहे. रोज खरं तर तालुक्यातील रुग्णांचे येथे उपचार चालू असतात. येथे रुग्णांचे आणि त्यांच्या नातेवाईकांचं येणं जाणं चालूच असतं. पण निधी नसल्यानं कराडच्या आरोग्य यंत्रणेच्या परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. कारण साफसफाईचा खर्च करण्यासाठी अवघड जात आहे. निधी नसल्यामुळं साफसफाईचं काम करणारे कंत्राटी कामगार देखील काढले गेले. त्यामुळे आता साफसफाईचे तीन तेरा वाजलेले आहेत. खरं तर आरोग्य यंत्रणेला सक्षम ठेवणं हे सरकारचं काम आहे, पण निधीविना आरोग्य यंत्रणेच्या कामगारांना सध्या रोजचं काम करणं म्हणजे तारेवरची कसरतच करावी लागते. निधी नसल्यामुळं तर कराड उपजिल्हा रुग्णालयामधील कर्मचारी हे स्वतःच्या खर्चानं काम करताना दिसत आहेत. चक्क रुग्णांना तपासण्यासाठीचा स्टेथोस्कोप हा देखील प्रमुख डॉक्टरांनी स्वखर्चानं आणावा लागलेला आहे. जर शासन महत्त्वाच्या आरोग्य यंत्रणेला आर के एस निधी देत नसेल तर हा गहन प्रश्न आहे. Hemant Patil, Zoom on news, Karad.